तर वळूया पुढील बातमीकडे. उत्तराखंडचा एक व्हिडिओ जोरदार व्हायरल झालेला आहे. चौकात उभी असलेली स्कूटी बैलानं पळवली. हो, आम्ही खरं सांगतोय. तुमचा विश्वास बसत नाही ना, मग हा व्हिडिओ पहा.
तुम्ही आतापर्यंत बैलाला बैलगाडी संघ बघितला असेल, बैलाला नांगरताना बघितलं असेल, इतकंच काय तर बैलगाडा शर्यतीत पळताना बघितलं असेल. पण तुम्ही कधी बैलाला स्कूटी चालवताना बघितलंय का? नाही ना? मग बघा की सर्जा कसा ताणतोय स्कूटी, ती बी धूम स्टाईल. हाय का नाही भिंगरी? ही व्हिडिओ आहे उत्तराखंडचा. बैल खाऊन पिऊन एकदम टच होता. थोडा गावात फेरफटका माराय निघाला. गड्याला वाटत स्कूटी दिसली. मनात काय आलं सर्जाच्या काय माहीत, पट्ट्यानं पुढचं दोन पाय उचललं आणि थेट हँडलवर ठेवलं आणि ताणली स्कूटी, ती बी एकदम दणक्यात. बैलाच्या स्टंटमुळं थोडं स्कूटीचं नुकसान झालं खरं, पण बैल कधी काय करल याचा नेम नसल्याचं स्पष्ट झालं. तसा बैल शांत प्राणी, पण एकदा का डिवचलं का करेक्ट कार्यक्रम होतो ही फिक्स समजा. Bureau report, Saam TV.